हे निवेदन आमच्या गावकऱ्याच्या वतीने देण्यात आलेले आहे, समस्त वरपगाव गावकऱ्याच्या वतीनं. तर मराठा सेवक आदरणीय सतीश ज्ञानोबा देशमुख, राहणार वरपगाव, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी त्यांचा रहिवासी असून तो अंतरवाली सराटीमध्ये सत्तावीस ऑगस्ट या रोजी मोर्चामध्ये मुंबईला या मोर्चामध्ये सहभागी झाला होता आणि अठ्ठावीसला म्हणजे आज सकाळी जुन्नर या ठिकाणी नाश्ता केल्यानंतर अचानकपणे हृदयविकाराचा अपघात झाला आणि निधन झालेलं आहे. तर त्याच्या पश्चात त्याच्या कुटुंबावर पाहायला गेलं तर त्याच्या आधीच तो शेतकरी आहे, कर्जबाजारी आहे, अल्पभूधारक आहे आणि मजुरी करतो. त्यामुळं त्याला आता त्याच्यानंतर त्याची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. तरी या प्रशासनानं असं विनंती कर करतो या प्रशासनानं की त्या कुटुंबावर लक्ष द्यावं. त्याच्या पश्चात असणारा त्याचा एक मुलगा आहे, त्याच्या आधी पहिला एक मुलगा होता, तोही असाच प्रसंगातून त्याचंही निधन झालेलं आहे. त्यावेळेस सुद्धा प्रशासनानं कोणतीही मदत केली नाही. तरी यावेळेस तरी या प्रशासनानं त्याला मुख्य म्हणजे एकच मागणी आहे की तो लहान मुलगा आहे, त्याला कुठल्या तरी शासकीय नोकरीमध्ये त्याला सेवेमध्ये घ्यावं, एवढीच ह्या गावकऱ्याच्या वतीने विनंती आहे. उद्या सकाळी सहा वाजता येणार आहे बॉडी, तरी त्याआधीच आपण प्रशासनानं आमच्या गावकऱ्याला लेखी निवेदन द्यावं. लेखी आमची मागणी, तुमची जी मागणी आहे, आमची जी मागणी आहे लेखी आम्ही दिलेली आहे, त्यामध्ये सविस्तर दिलेलं आहे. तसं तुम्हीही आम्हाला लेखी द्यावं की कुठल्या ह्याच्यामध्ये सेवेमध्ये घेता त्याला प्रत्यक्ष.